सर्व्हर प्रॉब्लेम दाखवून गरजू नागरिकांच्या हक्काच्या रेशन धान्यापासून वंचित ठेवण्याचं काम गेले पंधरा दिवस सरकारकडून सुरू आहे. या प्रश्नावर वेंगुर्ला तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं लक्ष वेधण्यात आलं. शासनानं धान्य दुकानदारांना ऑनलाईन मिळत असलेल्या मार्जिनसहित ऑफलाईन धान्य देण्याचा लेखी आदेश देऊन ग्राहकांचे हक्काचे धान्य देण्याची व्यवस्था करावी आणि असं न झाल्यास वेंगुर्ला तालुका काँग्रेसच्या वतीनं आंदोलन छेडण्याचा इशारा निवेदनाद्वारे काँग्रेस जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, जिल्हा कार्याध्यक्ष विलास गावडे, वेंगुर्ले तालुकाध्यक्ष विधाता सावंत यांच्यासहित वेंगुर्ले तालुका काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी वेंगुर्ले तहसीलदार कार्यालयाला दिला.
रेशनवर मिळणारं जे धान्य आहे ते लोकांना गेल्या पंधरा दिवसापासून मिळत नाही आहे आणि दर महिन्याचं धान्य त्याच महिन्यात घेतलं तर ते लोकांना मिळतं, दुसऱ्या महिन्यामध्ये ते धान्य दिलं जात नाही. ज्या मशीनचा जो प्रॉब्लेम आहे, ए eight eight point zero software आहे, ते सॉफ्टवेअर ज्याला काम दिलेलं आहे प्रायव्हेट कंपनीला ते ते अपडेटच करत नाही आहेत, त्यामुळे तो सर्व्हर डाऊन होऊन लोकांना धान्य मिळत नाही आहे.
Eight point zero
आता हे धान्य एका बाजूला सा शासन सांगतं, सरकार सांगतं की आम्ही मोफत ऐंशी कोटी लोकांना देशातल्या धान्य देतोय, परंतु दुसऱ्या बाजूला ते धान्य कसं मिळणार नाही लोकांना याची तजवीज शासनच करतं की काय अशी लोकांमध्ये शंका यायला लागलेली आहे. आता एखादा माणूस रेशन घ्यायला चार चार वेळा पाच पाच वेळा फेऱ्या मारतो, ते हेलपाटे घातल्यानंतर त्या लोकांची अशी प्रतिक्रिया असते की हेलपाटे मारण्यापेक्षा आम्ही बाजारातून धान्य घेतलं तर आम्हाला परवडेल, पण हे फुकटचं धान्य नको. त्यामुळे लोकांना भीक नको आणि कुत्रा आवर अशी परिस्थिती या शासनाने केलेली आहे. आम आमचा शासनावर असा आरोप आहे की शासनाला या सर्वसामान्य गरीब जनतेचं काही पडलेलं नाही. एका बाजूला फक्त खोटी आश्वासनं द्यायची, तुम्हाला काहीतरी आम्ही देतो असं भासवायचं आणि त्यांना मिळणार नाही याची तजवीज करायची, असं हे शासन करत आहे. त्यामुळे याचा आम्ही निषेध करतोय. आज आता आज तहसीलदार कार्यालयात आम्ही निवेदन दिलेलं आहे.
आज आम्ही निवेदन दिलं.
आता एक वाजता आम्ही जिल्हाधिकारी यांना भेटणार आहोत आणि त्यांना जाब विचारणार आहोत की तुम्ही सर्वसामान्य जनतेसाठी काम करणार आहात की नाही, हे शासन सर्वसामान्य जनतेचं आहे की नाही हे आम्हाला एकदा सांगा.
तात्काळ ऑफलाईनची ऑर्डर काढा.
आणि आमची अशी मागणी आहे की जर तुमचा सर्व्हर डाऊन झाला असेल तर हा तुमचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही ऑफलाईनची ऑर्डर करा तातडीने. आज एकोणतीस तारीख आहे, मग दोन दिवसामध्ये लोकांना हे धान्य मिळेल आणि ऑफलाईनची ऑर्डर काढाच आणि ज्या लोकांना या महिन्यात घेणं शक्य झालं नाही त्यांना ह्या महिन्याचं धान्य पुढच्या महिन्यात मिळावं अशा प्रकारचा आदेश काढला जावा शासनाकडनं, अशी आमची मागणी आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.